हॅलो, हाय, मी पूजा. नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज नवरात्रीचा सहावा दिवस आहे आणि कलर तर राखाडी आहे. तर मी काही राखाडी साडी वगैरे काही वेअर नाही केली. मी माझा जो रेग्युलर ड्रेस आहे तो वेअर केलेला. संध्याकाळी बघेल, मी संध्याकाळी आरतीला घालेल. तर सकाळची देवपूजा वगैरे दाखवते तुम्हाला. तर बघू शकता, अशी छान अशी देवपूजा झालेली आहे. हे बघा, धान्य पण छान उगवलेलं आहे आणि आरती पण झालेली. तर बघा किती छान असं धान्य उगवलेलं आणि आपले दिवे आणि रेग्युलर देवपूजा. तर 5 दिवस मी माळा वाहिलेल्या. पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची आणि दुसऱ्या दिवशी जास्वंदीच्या पानाची, तिसऱ्या दिवशी पांढऱ्या फुलांची, चौथ्या दिवशी शेवंतीच्या फुलांची आणि पाचव्या दिवशी बेलांच्या पानाची. तर आज होणार आहे गुलाबाच्या फुलांची. तर गुलाबाची फुलं मला मिळाले म्हणून आज गुलाबाच्या फुलाची वाहणार आहे आणि बघणार अजून काही मिळालं तर फुलं उद्या वगैरे आणणार आणि ते पण वाहणार. तर चला मग स्टार्ट करूया. फुलांच्या माळापासून आज व्हिडिओ स्टार्ट होणार आहे. तर आज काहीतरी फराळाचं म्हटलं रेसिपी बनवावी, तर ते पण एक शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर आज डेली ब्लॉग असणार आहे, तर स्किप न करता पूर्ण ब्लॉग बघा, व्हिडिओ बघा आणि आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. तर चला मग स्टार्ट. चला तर मग आजची माळ बनवत आहे मी. तर आजची माळ तुम्ही कुठल्याही फुलांची वाहू शकता, मी आधीच सांगितलेलं आहे. तर आज मी गुलाबाचे फुलं मिळाले मला छान काल मार्केटमध्ये, तर मी गुलाबाचे फुलं आणलेले आणि ही दुसरी माळ बनवत आहे मी. तर मी दुसरी माळ हे तुळशीची बनवत आहे. तुमच्याकडे वाहत नसतील तर नका वाहू. तर मी तुळशीची बनवते, बेलाची आणि एक तुळशीची मी दरवेळेसच बनवते, म्हणून मग मी तुळशीची बनवत आहे आणि गुलाबाची. तर मग काय होते, मी दोन माळा अशा बनवून ठेवते, म्हणजे काय वेळेवर गडबड नको व्हायला. तर उद्या संडे आहे ना, त्याच्यामुळे मुलं घरी असले ना की काय कामं होत नाहीत. तर आजच बनवून ठेवत आहे उद्याची पण माळ आणि फ्रीजमध्ये ठेवली ना की व्यवस्थित छान राहते. तर गुलाबाची बनवून झाली आणि आता तुळशीची बनवत आहे. तर तुम्ही कुठल्या 9 माळा वाहिल्या त्या पण मला सांगा. तर मी कुठल्या वाहते मी सांगत आहे तुम्हाला. तर पहिल्या दिवशी मी विड्याच्या पानाची वाहिली आणि दुसऱ्या दिवशी कुठल्याही पांढऱ्या फुलाची व्हायची असते तर मी शेवंतीचे पांढरे फुलं वाहिले आणि तिसऱ्या दिवशी मी आपले ते हे जास्वंदीचे वाहिले आणि चौथ्या दिवशी परत याचे वाहिले शेवंती, जास्वंदी आणि असेच कुठले तरी फुलं वाहिले आणि पाचव्या दिवशी बेलपत्राची. तर आज सहावा दिवस आहे, तर आज गुलाबाच्या फुलाची वाहत आहे आणि उद्या सातव्या दिवशी तुळशीपत्र, असे 7 माळा. आणि आठव्या दिवशी अष्टमीला आपण ते याच्या पुरींची माळ वाहतो. तर अशा 8 माळा हे 7 माळ्यांचं आहे. तर 8वी माळ मी जेव्हा करणार तेव्हा तुमच्यासोबत शेअर करणारच. तर बघू शकता मी काय केलं, पूजा वगैरे माझी आधी झालेली, आरती वगैरे, तरी पण हळदी कुंकू माळीला वाहून घेतलं आणि माळ वाहली छान. आणि बघू शकता आज सहेदाचा प्रसाद आहे, हनी म्हणतो ना आपण सहद, त्याचा प्रसाद आहे. तसंही तुम्ही 9 दिवस जर सहद वाहिलं ना, सहदाचा प्रसाद दाखवला ना देवीला तरी चालेल, कारण सहद आहे ना देवीला खूप आवडते म्हणतात. तर सहसा करून सहद तुम्ही वाहाच. तर आज मी सहदचा प्रसाद वाहिलेला आहे आणि बघू शकता किती छान असा आता रेसिपी तयार करणार आहोत आपण. तर इथं मी मार्केटसारखा सेम भेटणारा मिळणारा फराळी चिवडा बनवलेला आहे. तर बघा किती छान असा क्रिस्पी झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, कारण घरी बनवलेलं कधी पण चांगलं असते, हेल्दी असते आणि आपण शुद्ध तेलात छान असं बनवतो. बाहेर मार्केटमध्ये कुठलं तेल वापरतात, काय वापरतात आपल्याला माहिती नसते. तर त्यासाठी मी 4 मीडियम आकारचे बटाटे घेतलेले आहेत आणि त्यांची साल काढून घेत आहे इथं. तर तुम्ही नक्की ट्राय करा. बाहेरचं खाल्ल्यापेक्षा आहे ना कुठलंही फरसाण असो, काही पण असो, म्हणजे कसं आहे तेल कुठलं वापरतात, आपण उपवास एवढे मनाभावापासून करतो आणि ते म्हणजे वापरलेलं तेल वापरलं तर परत प्रॉब्लेम नको, आपला उपवास असते. त्यासाठी घरचं नेहमीच मी तुम्हाला सजेस्ट करते की घरचंच घरी बनवून छान असं फराळाचं बनवून करत जा. तर बघू शकता इथे मी बटाटे आहे ना खिसून घेत आहे. तर जाड असे खिसून घ्यायचे आणि जर तुम्ही उन्हाळी वाळवणात जर हे बनवून ठेवलेलं असेल बटाट्याचा खीस, तो तर तळून घेतला तरी चालेल. तर मी काय केलं, छान असं 4-5 पाण्याने वॉश करून घेतले. बघू शकता जोपर्यंत चांगलं असं पाणी निघत नाही ना तोपर्यंत. आणि त्याला आहे ना छान असं कापडावर सोकू घालत आहे, पिळून घेतलं आणि सोकू घालत आहे. तर छान असं पिळून घ्यायचं आणि सोकू घालायचं त्याला आणि 1 तास आहे ना त्याच्यावर ठेवून द्यायचं. त्यांच्यातलं म्हणजे जे पूर्ण पाणी आहे ना निथळेपर्यंत, आपलं खीस आहे ना पूर्ण असा ड्राय झाला पाहिजे. तर 1 तास 15-20 मिनटं ठेवलं तर निघून जाते. तर 15-20 मिनटं मी आता टॉवेल झाकून ठेवते. झाकून ठेवल्यानं काय होणार, असं प्रेस करून घ्यायचं म्हणजे पाणी पण निघणार आणि झाकून ठेवल्याने आहे ना आपला जो खीस आहे ना काळा नाही पडणार. तर मी एका कढईत छान असं तेल घेतलेलं आहे आणि खीस आता त्याच्यात आपल्याला मीडियम गॅसवर तळून घ्यायचं आहे, जोपर्यंत असा ब्राऊन गोल्डन ब्राऊन होत नाही तोपर्यंत. तर बघू शकता मी छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेत आहे. आणि आज मुलं घरी असल्यामुळे व्हॉइसवर केलं आहे, कारण काय मुलं आहे ना सारखं बाबा लय डिस्टर्ब करतात, येऊन सारखं डिस्टर्ब करतील, हे विचारतील ते विचारतील, त्यामुळे म्हटलं व्हॉइसवरच करा आजचा व्हिडिओ. तर बघू शकता असं तळून घ्यायचं आणि सारखं त्याला चम्मच देत राहायचं. त्यानं काय होणार, आपला खीस आहे ना चांगला एकसारखा तळला जाणार, कच्चा कुठं असं राहणार नाही, म्हणून सारखं सारखं चम्मच देत तळून घ्यायचं. आणि तुम्ही नवरात्रीत काय फराळाचं करता ते पण मला कमेंट करून सांगा. तर बघू शकता मी काय केलं, पूर्ण असा खीस असा तळून घेते आहे बघा, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. जास्त असा काळपट होऊ द्यायचा नाही आपल्याला जास्त, कारण काय मग तो जो वास येण्याची शक्यता असते, त्याची चान्सेस असतात असा जळकट वास वगैरे. म्हणून काय करायचं, गोल्डन ब्राऊन होईपर्यंतच तळून घ्यायचं छान. तर बघू शकता मी छान असं तळून घेत आहे. मी काय केलं, एका ट्रेमध्ये आहे ना टिश्यू पेपर आतरले आणि तो खीस आहे ना सगळ्या त्या टिश्यूवर काढून घेते, कारण काय आहे टिश्यू पेपरवर सगळं तेल निघून जाणार, म्हणून मग मी टिश्यू पेपरवर काढून घेत आहे. कारण काय आपल्याला ऑइली नको, जास्त तेलकटही उपासात खाल्लं जात नाही, कारण जीव मळमळ करते त्यांनी. म्हणून मग असं एक्स्ट्राचं जे ऑइल आहे ना ते टिश्यूला निघून जाते. तर बघू शकता मी सगळा खीस असा गोल्डन ब्राऊन करेपर्यंतच हे केलेला आहे, फ्राय करून घेतलेला आहे. तर बघू शकता असा गोल्डन फ्राय होईपर्यंतच तळून घ्यायचं आपल्याला, जास्त असा काळपट नाही होऊ द्यायचा. तर एक वेळेस तुम्ही नक्की ट्राय करा, एकदम सेम खट्टा मिठ्ठा मार्केटसारखा फरसाण होते. त्यासाठी मी मखाने, आपले हे शेंगदाणे, चाट टी, आमचूर पावडर, साखर पावडर आणि काजू बदाम घेतलेले आहेत. तर आता आपण वन बाय वन एक एक तळून घेऊया. तर आधी मी बदाम घेते तळून, बघू शकता असे जास्त वेळ नाही तळायचे, नॉर्मल असे फुगले की झालं. तर बघू शकता असे मी छान असे बदाम तळून घेत आहे. तर बारीक गॅसवर तळायचे, त्यांना काय होणार छान आतपर्यंत तळल्या जाणार. तर बदाम तळून घेत आहे. बदाम झाल्यानंतर लगेच मी काजू पण तळून घेणार आहे. एक एक करून आपल्याला सगळं तळून घ्यायचं आहे. तर एकदम नका तळू, नाहीतर सगळं एकदा टाकलं ना तर ते होणार नाही छान. तर एक एक करून तळायचे. तर काजू बदाम असे मी एक एक करून तळत आहे, बघू शकता. तर असं एक एकच करून तळायचं बघा, असे जास्त मी काळपट नाही होऊ दिले. आता शेंगदाणे तळून घेत आहे, शेंगदाणे थोडे एक्स्ट्रा टाका. तर बघा असे शेंगदाणे पण आपल्याला बारीक गॅसवरच तळायचे आहेत, त्यांना काय होणार क्रिस्पी असे शेंगदाणे तळून होणार. तर शेंगदाणे पण तळून झालेले, काही जास्त वेळ लागत नाही, कारण तेल आपलं खूप छान असं तपलेलं असते, गरम असते त्याच्यामुळे. तर बघा असे शेंगदाणे पण तळून झालेले. तर तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा आणि खाऊन बघा, तुम्हाला खरंच आवडेल. एवढी छान अशी टेस्टी फरसाण झालेलं, कारण काही 9 दिवस आपल्याला खिचडी पण खावीशी नाही वाटत. तर इथं मी पिवळे मनुके घेतलेले आहेत. मी मनुके तुम्ही इथं स्किप पण करू शकता आणि आवडत असतील तर टाकू शकता. तर बघा असे फुगेपर्यंत छान असे फुगेपर्यंत आपल्याला मनुके तळायचे आहेत. तर असे तळून मी एका टिश्यूवर काढून घेते, कारण काय त्यातलं पण तेल निघून जाते तोपर्यंत.
आणि थोडे थोडे करून तळायचे आहेत, एकदम नाही तळायचे मनुके. तेलात टाकले ना तर काय होणार, पूर्ण काढेपर्यंत एक दोन जळणार, काही जळणार, काही होणार नाही. म्हणून मग मी असे मोठ्या झाऱ्यात टाकून छोट्या झाऱ्याने त्याच्यावर तेल टाकत आहे. म्हणजे काय होणार, एकसारखी छान तळून जाणार. तर असे तळून घेत आहे मनुके. बघा किती छान झाले. तर आता मनुके तळून झालेले. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकनला क्लिक करा. तर माझ्या चॅनलचं नाव पूजा शित्रे आहे, सगळ्यांना माहितीच आहे. तर मी आता इथे हिरवी मिरची पण तळून घेत आहे आणि हिरवी मिरची आहे ना चांगली होईपर्यंत, अशी कडक होईपर्यंत तळा. कारण काय ते ओली मिरची आहे ना, ओल्या मिरची काय होते म्हणजे फरसाण जर आपण लय वेळ ठेवला ना लय दिवस तर खराब व्हायचे चान्सेस असतात. म्हणून छान अशी कडक होईपर्यंत तळून घ्यायचं. तर आता मखाने पण मी तेलात तळत आहे. तर तुम्हाला मी खरंच सांगते, एक वेळेस आहे ना तुम्ही मखाने थोडेसे नॉर्मल तेलामध्ये तळून बघा, इतके छान लागतात ना, त्याचा थोडा पण स्मेल असते ना तो येणार नाही. भाजल्याने काय थोडासा स्मेल येतो मखाण्याचा, तर येणार नाही. तर मी मखाने पण थोडेसे हलके असे तळून घेतलेले. तर सर्वात आधी आता आपण बटाट्याचा खीस टाकूया. बघा असा गोल्डन ब्राऊन घेतलेला, शेंगदाणे टाकूया, सगळं तळून घेतलेलं आहे. मखाने, हे मनुके आहेत आणि बदाम, सॉरी काजू, बदाम, आपली हिरवी मिरची. तर बघा तुम्हाला लाल मिर्च पावडर वापरायची असेल तर वापरू शकता. तर इथं मी आमचूर पावडर घेतलेली आहे, आमचूर पावडर तुम्ही स्किप पण करू शकता. आणि पिठी साखर घेतलेली आहे 1 चम्मच. पिठी साखर नाही ना अशी खट्टी मिठी टेस्ट येते. तर बघू शकता पिठी साखर पण टाकलेली. इथं मी जिरा पावडर टाकते, तर अर्धा चम्मच एवढी मी जिरा पावडर टाकलेला. आणि तुम्ही उपवासाला जर जिरा खात नसाल तर नका टाकू. आणि मीठ टाकलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. एकदम क्रिस्पी क्रंची असं फरसाण रेडी आहे. आणि याला आहे ना छान असं मिक्स करायचं. मिक्स करताना गडबड घाई करायची नाही. पूर्ण आपली पिठी साखर, मीठ, जिरा पावडर, आमचूर पावडर सगळ्या याला लागली पाहिजे. तर छान असं मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता छान असं मिक्स होत आहे. आणि मी ते एक चम्मच खाऊन बघते मीठ वगैरे काही कमी आहे का चेक करायसाठी.